तर हा आहे लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम बोलण्यापेक्षा मित्रांनो की हा आहे लिव्हिंग एरिया. इथेच याच टी व्हीवर रितेश भाऊ येतात भाऊचा धक्का द्यायला. कधी कधी अचानक येतात, कधी कधी जेव्हा विकेंड असतो तेव्हा येतात. पण हा रूमसुद्धा किंवा हा लिव्हिंग एरियासुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण का या लिव्हिंग एरियामध्ये कोणते टास्क खेळायचे, कसे खेळायचे, काय खेळायचं, काय नाही खेळायचं, या सगळ्या गोष्टी करतात. या लिव्हिंग रूममध्ये मला दोन गोष्टी कळाल्या आहेत. ते म्हणजे ना इथे सुद्धा दरवाजे आहेत. हे असंच डेकोरेशन म्हणून असं नाही, हे सुद्धा दरवाजे आहेत. पण हा दरवाजा कधी उघडेल, कोणासाठी उघडेल हे नंतर आपल्याला बघितल्यावर कळेल. हे सगळं असताना, या सगळ्या गोष्टी असताना ना मला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली, ती म्हणजे किती सुंदर टेबल आहे हा. म्हणजे जर हा तुम्ही टेबल बघितलात ना तर या टेबलचं नाविन्य म्हणजे काय सांगू का तुम्हाला, या टेबलमध्ये ना संपूर्ण घरच आहे. म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये एक घर कसं असतं तर तसं बिग बॉस सारखं घर नाही, पण हे टेबल किंवा हा टेबल सुद्धा तेवढाच चांगला आहे. म्हणजे परत तेच बोलतोय, पुन्हा पुन्हा मी तेच बोलतोय की एकूण एक गोष्ट खरंच खूप सुंदर अशी बनली आहे. जर मी चुकत नसेल तर ही आहे कन्फेशन रूम आणि या कन्फेशन रूमचा दरवाजा कधीही कुठून खोलू शकतो. आणि जर तुम्हाला दिसत असेल तर या कन्फेशन रूमला जी डिझाईन आहे ना ती डिझाईन सुद्धा एखाद्या लॉक प्रमाणे आहे. म्हणजे परत मी तेच बोलतोय की नऊशे आठशे खिडक्या नऊशे दारा ही जी थीम आहे ना ती थीम या गोष्टीला साजेशी आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लॉक दिसेल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला किल्ली दिसेल आणि ती किल्ली कशासाठी असणार आहे, कोणती असणार आहे हे तुम्हाला पुढे कळेलच. आता हा जो लिव्हिंग एरिया आहे ना, या लिव्हिंग एरियामध्ये ना अजून एक रूम मला दिसले आणि मला तर वाटतं की पहिल्यांदाच हे पहिलं वर्ष आहे ज्या वर्षी लिव्हिंग एरियामध्ये अजून एक खोली बनवले. आणि ती रूम खोली बोलण्यापेक्षा मित्रांनो की ती एक पर्सनल स्पेस आहे, तो सुद्धा एवढा सुंदर रंगवला आहे. म्हणजे असा जर सोफा तुम्हाला मिळाला किंवा अशी चेअर तुम्हाला मिळाली एकांतामध्ये, हा एकट्यामध्ये, तर का माणूस इकडे थांबणार नाही. आणि जर तुम्ही एक गोष्ट प्रामुख्याने जरी ही छोटी खोली असली किंवा छोटा रूम जरी असला ना तरी इथे ना खरंच खूप सुंदरसं डेकोरेशन. आणि हे फक्त आणि फक्त बोलतात ना की जर कोणाला डेटला घेऊन जायचं असेल, कोणासोबत टाइम स्पेंड करायचा असेल, मग तो कोणत्या पद्धतीने क्वालिटी टाइम असू दे, मित्रासोबत असू दे, मैत्रिणीसोबत असू दे, घरामध्ये बनलेल्या, तर हे खरंच खूप सुंदर आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही फुलं बघू शकता. मी ज्या सोफ्यावर बसलोय त्या सोफ्याला सुद्धा फुलांची थीम आहे, आजूबाजूला फुलं आहेत, पूर्ण ही खोली, पूर्ण हा रूम फुलांनी सजलेला असा रूम आहे. हा रूम का आहे, कशासाठी आहे, या रूमचा ताबा कोणाकडे असणार कोणाकडे नसणार हे आपल्याला ना जेव्हा बिग बॉस सुरू होईल तेव्हा कळेलच. हे असं आहे living room, living room, kitchen, kitchen नंतर आपला डायनिंग टेबल, डायनिंग टेबल नंतर ज्या मी दोन दरवाजे बोलवते, दोन दरवाजे, ह्या सगळ्याच गोष्टींना खरंच खूप भारी वाटतात. जेवढा आपल्याला एकदा बिग बॉस मराठी सुरू होईल, ह्या वर्षी हे सहावं सीझन आहे, जेव्हा हे सहावं सीझन सुरू होईल ना, जेव्हा आपल्या भेटीला येईल बिग बॉस तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला दिसणार आहेत. म्हणजे तुम्ही जर बघत असाल ना तर प्रत्येक एका ठिकाणी डोळा आहे किंवा की लॉक आहे. जो की होल्डर असतो ना किंवा जो लॉक असतो ना तो लॉक आहे, त्या लॉकमध्ये कोणतरी बघतंय की काय किंवा कोण झाकतंय की काय, या सगळ्या गोष्टी आहेत. तर असं आहे बिग बॉसचं हे भलं मोठं आणि सुंदर असं लिव्हिंग रूम. तर यानंतर आपण जातोय बेडरूम सेक्शनमध्ये, कारण का इथेच सगळ्या घरवाल्यांना आराम करायला संधी मिळते, आराम करायची एक फुरसत असते. बेडरूम ना जेवढं देखणं आहे तेवढंच त्याच्यापेक्षा चांगलं ना ते आरामदायक सुद्धा वाटतं, कारण का पूर्णपणे म्हणजे असा कोणताच कप्पा नाही आहे किंवा अशी कोणतीच जागा नाही जिकडे क्रिएटिव्हिटी दिसत नाही आहे. प्रत्येक ठिकाणी क्रिएटिव्हिटी. म्हणजे जर आपण बघितलं ना तर पहिल्यांदा मित्र बोलून की पहिल्यांदा मराठी बिग बॉसच्या या सीझनमध्ये, सहाव्या सीझनमध्ये सगळ्यात पहिल्यांदा नॉर्मल असे बेड असायचे, पण हा जो बंक बेड आहे हा खरंच खूप धमाल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, या बंक बेडवरून ना इथून या ह्या एरियामधून किंवा ह्या बेडचे हे जी पोझिशन आहे तिकडून ना संपूर्ण तुम्हाला पूर्ण बेडरूम दिसते. म्हणजे जे कोणी इकडे झोपले असतील किंवा जे कोणी इकडे राहणार असेल ना तर पूर्णपणे बेडरूम कव्हर होतो, सगळ्यांना कळून येतं की काय कसं असणार आहे ते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी फ्रेम बघताय ना तुम्ही, या फ्रेममध्ये ना जी आपण सुरुवातीला बघितलेली जिकडे बिग बॉसची मेन एंट्री होती तिकडे ज्या पद्धतीने चित्ते होते, इथे जेवढी ठिकाणी जेवढे पण प्राणी आहेत, जेवढे पण प्राणी असतात, पाळीव असतील किंवा कोणी असतील, तर ना प्रत्येक प्राण्याचं एक वेगळं लुक दिलाय. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर कुत्र्याला कॅप घातली आहे, त्याच्यानंतर पहिल्याच कुत्र्याला बोटाय घातली आहे, आणि त्याच्यानंतर बघायला गेलात की प्रत्येक बेडची जी रंगसंगती आहे, प्रत्येक बेडची रंगसंगती सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणजे असं नाही की फक्त आराम आहे, पण हे व्हिज्युअली सुद्धा खरंच खूप भारी वाटतंय. कारण का जर आपण बघितलंय ना तर ज्या पद्धतीची एक एक कोपरा आहे, जसं मी बोललो की प्रत्येक कोपरा ना वेगवेगळा आहे, प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक वेगळेपण आहे. हा जो आहे ना आरसा, हा आरसा सगळ्यांसाठी महत्त्वाचा असतो, खास करून मुलींसाठी, कारण का इथूनच बसून त्यांना मेकअप करायचा असतो किंवा अजून गोष्टी करायच्या असतात का, कारण का हा जो आरसा आहे ना त्या आरसामध्ये आपण स्वतःला पूर्णपणे बघतो. बिग बॉसच्या घरामध्ये मी राहतोय खरा, पण बिग बॉसच्या घरामध्ये राहून मी कसा बनतोय किंवा मी कसं खेळतोय किंवा माझं कसं सुरू आहे काय गोष्टी, ते या आरशामध्ये कळतील. बोलायची गोष्ट नाहीये, पण खरंच खूप बघितल्यानंतर ना आरामदायक वाटतंय. आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी बघत असताना ना एक गोष्ट मला प्राक म्हणजे प्रामुख्याने जाणवते, ती म्हणजे ह्या घरामध्ये ना खिडक्या भरपूर आहेत, दरवाजे सुद्धा भरपूर आहेत, पण एक आहे त्या खिडक्यांमधून कोण बाहेर बघू शकत नाही किंवा बाहेरचा व्यक्ती कोण बघू शकत नाही, तर अशा असंख्य खिडक्या आहेत. म्हणजे जी बिग बॉसची आत्ताची या वर्षीची थीम आहे ती म्हणजे शेकडो दारं, शेकडो खिडक्या खिडक्या अशाच खूप खिडक्या आहेत आणि प्रत्येक खिडकीचं ना एक नाविन्य आहे. प्रत्येक खिडकीची जर तुम्ही डिझाईन बदलीत ना किंवा प्रत्येक खिडकीची तुम्ही रंगसंगीत बदलीत ना तर खरंच खूप भारी येते. आणि बिग बॉसचं घर असलं तरी बिग बॉसच्या घरामध्ये प्रत्येक कंटेस्टंटवर बिग बॉसचा डोळा असणारच आहे. त्याच गोष्टीला साजेसं असं प्रत्येक ठिकाणी असे डोळे आहेत. आणि हे जेव्हा घडत असतं ना त्या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, की याच बेडरूममध्ये किंवा याच आराम जिकडे आपण करतो तिकडे ना भयंकर भांडणं सुद्धा होतात. कारण का फक्त बिग बॉस हे चोवीस तास जरी सुरू असलं तरी रात्री जेव्हा होते तेव्हा रात्रीसुद्धा खूप काही गोष्टी इकडे घडतात, खूप काही भांडणं होतात, खूप नवीन नवीन गोष्टी इकडे घडतात. आणि जर अजून एक गोष्ट बघितली तर किती सुंदर झुंबर आहे. म्हणजे बोललो ना की साजेसं असं की दरवाजे आहेत, खिडक्या आहेत, तर दरवाजे आहेत तिकडे लॉक आलेत आणि जिकडे टाळ्या आहेत तिकडे चाव्या सुद्धा आहेत. खरंच खूप सुंदर असं झुंबर आहे. म्हणजे झुंबर सुद्धा आपली जी थीम आहे बिग बॉस या वर्षीची त्या थीमला साजेशी अशी थीम आहे आणि त्या थीमला साजेसं असं झुंबर सुद्धा आहे. आणि झुंबर जर असं आलं तर झुंबर एवढेच मस्त असणार तर त्याच्यासोबत ना अजून काहीतरी पाहिजे, अजून काहीतरी पाहिजे, तर अजून काहीतरी आपल्याला बघायला मिळणार आहे ती म्हणजे कॅप्टन रूम. पण कॅप्टन रूमला जाण्याच्या आधी तुम्ही ही वॉल बघा, किती सुंदर वॉल वाटते. म्हणजे एका साईडला चेहरे आहेत, एका साईडला डोळा आहेत आणि हा जो म्हणजे कोणतीच वॉल बिग बॉसच्या घरातली कोणतीच वॉल ही सारखी नाही आहे. प्रत्येक वॉल वेगळी आहे, प्रत्येक वॉलचं नाविन्य वेगळं आहे. जशी मी तुम्हाला बोललो की सुरुवातीची जी आपण वॉल बघितली त्या वॉलमध्ये प्रत्येक प्राणी आहे त्यांचे खरंच खूप वेगवेगळे फोटो आहेत. तर तसेच ही सुद्धा वॉल आहे. या वॉलला सुद्धा तुम्ही बघू शकता की पूर्ण एका स्त्रीचा किंवा पुरुषाचा पूर्ण चेहराच आहे. एका ठिकाणी नाग लावलेला आहे, एका ठिकाणी डोळा आहे. म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. बिग बॉसच्या घराचं जेवढं आपण कौतुक करतो दरवर्षी तेवढंच कौतुक ह्या वर्षी सुद्धा केलं पाहिजे, कारण का हे घर तेवढंच भारी आहे. बेडरूम एवढा मस्त आहे. आपण बाहेरच्या गोष्टी सुद्धा बघितल्या, आपण किचन बघितलं, आपण लिव्हिंग रूम बघितलं, आपण गॅलरी बघितली, पण बेडरूम सुद्धा तेवढीच भारी आहे. म्हणजे फक्त आराम नाही तर डोळ्याला साजेसं असं, कारण का ज्या पद्धतीने आम्हाला बघायला मिळतंय किंवा प्रेक्षकांना ज्या पद्धतीने बघायला मिळेल तेवढंच जास्त भारी बिग बॉसच्या घरामध्ये राहणाऱ्या स्पर्धकांना सुद्धा बघायला मिळेल. कारण का खरंच खूप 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 चांगला आराम आहे इकडे करायला. बेडरूममध्ये या सगळ्या गोष्टी बघितल्या, पण याच बेडरूममध्ये एक वेगळी बेडरूम सुद्धा आहे, एक वेगळी खोली सुद्धा आहे आणि ती खोली म्हणजे कोणाची तर ती कॅप्टनची असते, बट ऑब्वियस. आणि कॅप्टनची खोली कशी असली पाहिजे किंवा कॅप्टनची रूम कशी असली पाहिजे, चला बघूया. कारण का ना या बिग बॉसच्या घरामध्ये जेव्हा जेवढे पण स्पर्धक येतात त्या सगळ्या स्पर्धकांमध्ये ट्रॉफी जिंकायची ओढ तर असतेच, ट्रॉफी कोण जिंकणार, कधी जिंकणार ही ओढ असतेच, पण या कॅप्टन रूमची किल्ली कोणाकडे जाईल ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण का कॅप्टन रूम तुम्ही बघाल ना तर कॅप्टन रूम सुद्धा खरंच खूप सुंदर केली आहे. म्हणजे मी वारंवार तेच बोलतोय की या सगळ्या गोष्टी आपल्याला बिग बॉस सुरू झाल्यानंतर बघायला मिळणारच आहेत, पण या रूमचे जेवढे पण रंगसंगती आहे तेवढे सुद्धा खरंच खूप भारी आहे. मग तुम्ही बघा ना, जरी कॅप्टन रूम छोटी जरी असली तरी कॅप्टन रूम अशी आहे की त्या कॅप्टन रूममधून ना सगळीकडे लक्ष जाऊ शकतं. कॅप्टन कोणीही असेल, पहिल्या आठवड्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये कोणीही स्पर्धक कॅप्टन बनला ना तर ह्या कॅप्टन रूममधून सगळ्या बेडरूमला लक्ष जातं. आणि फक्त कॅप्टन रूम नाही तर कॅप्टन रूमला ज्या पद्धतीने सजवलंय ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅप्टन रूममध्ये प्रत्येकाचा लाडका असतोच, प्रत्येकाला आवडतोच, तरी शोवाला जरी असला तरी कॅप्टन रूममध्ये आल्यानंतर याच्यासोबत सुद्धा गप्पा रंगणार आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगतो. कारण का ह्या घरामध्ये शंभर दिवस राहणं किंवा ह्या घरामध्ये शंभर दिवस स्वतःला टिकवणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. बेडरूम तर बघितला, कॅप्टन रूम बघितली, कॅप्टन रूममध्ये सुद्धा स्वतंत्र वॉशरूम आहे कॅप्टनचा. आणि हे फेदर्स म्हणजे किती छोट्यातली छोटी डिटेलिंग आहे, म्हणजे अशी डिटेलिंग ना फक्त आणि फक्त बिग बॉसच्या घरामध्येच बघायला मिळते. कारण का हे जर नाही बघितलं तर मग काय बघितलं. बिग बॉसच्या घरामध्ये आलो आहोत, बिग बॉसच्या घरातल्या प्रत्येक गोष्ट आपण बघितली, प्रत्येक एकूण एक कोपरा आपण बघितला. बिग बॉसच्या घरामध्ये जिथे मी आता उभा आहे तो गार्डन एरिया सुद्धा आपण बघितला, या गार्डन एरियातली असणारी गॅलरी सुद्धा आपण बघितली, या गार्डन एरियामध्ये असणारी छोटी रूम सुद्धा बघितली. पुढे गेल्यानंतर आपण लिव्हिंग रूम बघितला, या लिव्हिंग रूममधला डायनिंग टेबल बघितला, किचन बघितला आणि याच लिव्हिंग रूममध्ये अजून एक सिक्रेट रूम आहे तो सुद्धा बघितला. पुढे गेल्यावर आपण बेडरूम्स बघितले, बेडरूममध्ये बंक बेड बघितले, कॅप्टन रूम बघितली. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना डोक्यामध्ये एक विचार येतोय, कधी बिग बॉस आमच्या भेटीला येते? आणि याचं उत्तर म्हणजे येत्या अकरा तारखेला. अकरा तारखेपासून बिग बॉस सगळ्यांना बघायला मिळणार आहे. अकरा तारखेला कळेलच प्रेक्षकांना की कोणते प्रतिस्पर् कोणते प्रतिस्पर्धी यावेळी बिग बॉसच्या घरामध्ये खेळ करणार आहेत. शंभर दिवसाचा हा खेळ आहे आणि शंभर दिवसाचा खेळ खरंच खूप चांगल्या पद्धतीने रंगेल, यामध्ये काही वाद नाही. आज letsup तर्फे किंवा लेट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला बिग बॉसच्या घराची ही सफर बघायला मिळाली. अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला जाणून घेण्याच्या असतील तर लेट्सअपला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, अकरा तारखेला बिग बॉस मराठी सहावा सीझन येत आहे, कलर्स मराठीवर बघायला विसरू नका. चला तर इथेच तुमची रजा घेतो, यानंतर पुढे आपण भेटूया, पण आत्ता मात्र आपल्याला बिग बॉसच्या घरातून जावं लागतंय.